एक आदरणीय म्हणजे नोबेल प्रोफेशन म्हटलं जातं. पृथ्वीवरील देवदूत जर कोणी असतील, पृथ्वीवरील देवदूत जर कोणी असतील तर ते डॉक्टर. आणि ह्या व्यवसायाकडे म्हणूनच सर्वजण पवित्र आणि श्रेष्ठ व्यवसाय म्हणून बघतात. आदर स्नेह त्यांना नेहमी मिळत असतो. असेच डॉक्टर यांचे काही इथिक्स असतात. आयुर्वेद शास्त्रानुसार मेडिकल इथिक्स जर म्हटले तर स्वस्थस्थ स्वास्थ्य रक्षणम आतुरस्थ विकार प्रशमनम. स्वस्थस्थ म्हणजे जो व्यक्ती स्वस्थ आहे, जो समाज स्वस्थ आहे, निरोगी आहे, त्यांनी स्वस्थ कसं राहावं, निरोगी कसं राहावं. आणि आतुर म्हणजे रुग्ण, रुग्णाच्या आजार बरं करणे हे दुसरं कर्तव्य असतं डॉक्टरांचं. पहिलं कर्तव्य डॉक्टरांचं असतं की समाज किंवा व्यक्ती आजारीच पडू नये. मॉडर्न मेडिसिन काय म्हणतं? ॲलोपॅथीचे जनक विल्यम ओस्लर हे म्हणतात की औषध घेणे टाळणे, औषध घेणे टाळणे याचं प्रशिक्षण डॉक्टरांनी देणे हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. म्हणजेच आपण रुग्ण बनू नये, रुग्ण न होता म्हणजे आजारांबद्दल जनजागृती करणं हे डॉक्टरांचं प्रथम कर्तव्य हे ॲलोपॅथी पण मानते. मग ॲलोपॅथीनुसार किंवा आयुर्वेदानुसार आपली IMA ही आचारसंहिता ठरवते, वैद्यकाचे तत्त्वज्ञान मानलं जातं. त्यासोबत रुग्ण ग्राहक कसा ठरतो? आदरणीय नानासाहेब बिंदुमाधव जोशी यांनी जो ग्राहक संरक्षण कायदा आणला 1984 साली, तेव्हापासून डॉक्टर आणि रुग्ण यांचं व्यावहारिक नातं आलं. डॉक्टरांचा रुग्ण हा ग्राहक बनतो. तर असं या पद्धतीने रुग्ण हा डॉक्टरांचा व्यावहारिक नात्याने ग्राहक बनतो. आपल्याला माहीत असेल की विविध हॉस्पिटल्स, खाजगी हॉस्पिटल भरपूर आहेत, 24 तास अत्यावश्यक सेवा दिली जाते. अत्यावश्यक सेवा म्हणजे इमर्जन्सी ट्रीटमेंट. आपण रात्री 1 वाजता जर डोकं दुखण्यासाठी गेलो तर ती इमर्जन्सीमध्ये गणली जात नाही. शासनाच्या विविध योजना असतात, आयुष्यमान योजना, महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना असतील, मग महानगरपालिकेचे हॉस्पिटल्स, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल, काही ट्रस्टचे हॉस्पिटल. आणि ट्रस्टचे हॉस्पिटल असतील किंवा याच्याबद्दल काही सांगावंसं वाटतं की यांच्यामध्ये निर्धन व्यक्तींसाठी ज्यांच्याकडे धन नाही किंवा 1,80,000 याच्या उत्पन्नात असतील अशा लोकांना 10% ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये उपचार केला जातो. त्यासोबत 3,60,000च्या वर ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 50% सवलत मिळत असते हे ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये. मग हे रुग्णमित्र ज्यांना आपण हेल्थ डिस्क म्हणजे आपल्याला त्यांना हे आपल्याला मदत करतात, त्यांच्यासाठी एक खिडकी योजना असते. प्रत्येक चॅरिटेबल हॉस्पिटल असेल किंवा इतर हॉस्पिटल, रुग्णमित्र जे मेडिको सोशल वर्कर असतात हे आपल्याला मदत करतात. आणि दिव्यांग असतील, दिव्यांगांना 21 प्रकारचे दिव्यांग असतात, त्यांना UDID compulsory असतं आणि UDID असेल तर त्यांना सवलती लवकर मिळतात. या गोष्टी काही बेसिक गोष्टी आहेत, हे आपल्याला माहीत असणं मला काळाची गरज वाटते.
डॉक्टरांची कार्यशैली कशी असते? आपण गेलो, आपल्याला तक्रार काय होतंय काका, मग आपण सांगतो थंडी येते, ताप येतोय, म्हणजे हे आपल्या प्राथमिक स्वरूपाच्या टेबलावर तपासणी म्हणजे स्पॉट डायग्नोसिस. त्यानंतर मग डॉक्टर सांगतात की काका तुम्हाला 10 दिवस झाले, मग तुम्हाला आता इन्व्हेस्टिगेशन लागतील, रक्त, लघवी, लॅब, सोनोग्राफी, एक्सरे या तपासणीचा भाग. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या स्टेजला डॉक्टर जातात प्रोव्हिजनल डायग्नोसिस आणि रिपोर्ट्स सोनोग्राफीचा असेल, CT स्कॅनचा असेल, त्यानंतर फायनल डायग्नोसिस आणि त्याच्यानंतर उपचार. मग उपचारामध्ये दोन प्रकार असतात, मेडिसिनल आणि सर्जरी. ह्या पद्धतीने असं चालू असतं. पण याच्यात आपल्याला त्रुटी जाणवतात. जेव्हा त्रुटी जाणवतात मग आपल्याला रूग्ण ग्राहक म्हणून आपल्याला 7 प्रकारचे जे कायदे आहेत त्या कायद्याचं मी तुम्हाला नावं सांगतो. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडनं, मिनिस्ट्री ऑफ हेल्थ आणि फॅमिली वेलफेअर यांच्याकडनं नॅशनल क्लिनिकल एस्टॅब्लिश ॲक्ट 2010 हा एक महत्त्वाचा, ग्राहक संरक्षण कायदा 1984, Drug and Magic Remedies Act, Drug and Cosmetic Act, MTP Act आणि सर्वात महत्त्वाचा बॉम्बे नर्सिंग ॲक्ट आणि शासनाचा चार्टर्ड डिरेक्शन असे 7 प्रकारचे ॲक्ट रुग्ण ग्राहक हिताचे कायदे मानले जातात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, रुग्णाचे हक्क 22 प्रकारच्या जवळपास रुग्णाला हक्क आहेत आणि शासनाच्या आता नवीन नियमानुसार प्रत्येक दवाखान्यात रुग्ण हक्क सनद लावली गेली पाहिजे, दरपत्रक लावलं गेलं पाहिजे, डॉक्टरांचं बॉम्बे नर्सिंग ॲक्टनुसार रजिस्ट्रेशन लावलं गेलं पाहिजे, डॉक्टरने जे रजिस्ट्रेशन असेल स्वतःचं ते रजिस्ट्रेशन लावलं गेलं पाहिजे. असं हे सर्व बाबी, 5 प्रकारच्या बाबी त्यांनी प्रथमदर्शनी भागात लावणं आता कंपल्सरी झालं आहे, बंधनकारक आहे. रुग्ण हक्क सनद आरोग्य मंत्रालय आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडनं क्लिनिकल एस्टॅब्लिश ॲक्ट 2010नुसार त्याच्यानंतर 19ला आणि पुढे 21मध्ये सुधारणा होत गेली आणि अद्ययावत असे रुग्ण हक्क सनद तयार झालेली आहे. कालीन वैद्यकीय सेवा मिळणे, इमर्जन्सी सर्व्हिस मिळणे आणि जीवरक्षक उपचार घेणे हा प्रत्येक रुग्णाचा, प्रत्येक भारतीय नागरिकाचा हक्क आहे. रुग्णाला, नातेवाईकांना माहिती मिळण्याचा अधिकार, आजाराचे स्वरूप, खर्च, प्रस्तावित तपासण्या, उपचाराचा परिणाम या आदी बाबींचा माहिती मिळण्याचा अधिकार, अपेक्षित खर्चाची माहिती मिळण्याचा अधिकार, रुग्णाचे केस पेपर, इतर रिपोर्ट्स यांच्या प्रती मागण्याचा हक्क, तपासण्यांचे अहवाल, बिल मागण्याचे हक्क, अशा प्रकारचा हा माहिती मिळण्याचा हक्क. 3 नंबरचा विशिष्ट तपासणी असेल किंवा उपचार घ्यायचा असेल, त्याच्यासाठी शस्त्रक्रिया असेल, याच्या संमतीचा अधिकार किंवा उपचार नाकारण्याचा देखील रुग्णाला हक्क आहे. रुग्णाच्या पसंतीच्या किंवा योग्य किंवा सक्षम वैद्यकीय व्यवसायाकडून सेकंड ओपिनियन घेण्याचा हक्क आहे, पण तो डॉक्टर रुग्णाच्या पसंतीचा आणि योग्य पात्रतेचा आणि सक्षम असा वैद्यकीय व्यावसायिक असला पाहिजे. उपचारादरम्यानचा उपचार गोपनीय ठेवण्याचा, खाजगीपणा जपण्याचा अधिकार आहे. HIV बाधित किंवा धर्म, जात, वय, लिंग, भाषिक, सामाजिक, भौगोलिक आधारावर भेदभाव न करता उपचार करण्याचा अधिकार. औषधे, लॅब मिळण्याचा सोर्स, जर जी नोंदणीकृत फार्मसी असेल, नोंदणीकृत लॅबवाला असेल, त्यांच्याकडनं आपण कोणत्याही नोंदणीकृत फार्मसी किंवा लॅबकडनं आपण निवडण्याचा आपल्याला हक्क आहे. वैद्यकीय निष्काळजीपणा, मेडिकल निग्लिजन्स हा फार एक मोठा व्याख्यानाचा विषय होईल, ज्वलंत प्रश्न मेडिकल निग्लिजन्स, याच्यावर एक स्वतंत्र सत्र होऊ शकतं. याच्याबद्दल नुकसान भरपाई मिळवण्याचा हक्क, नोंदी व अहवाल, डिस्चार्ज मिळाल्यानंतर 72 तासाच्या आत आपल्याला योग्य शुल्क भरल्यानंतर केस पेपर, इंडोर पेपर्स, तपासणी, डिस्चार्ज कार्ड, मृत्यू समरी याच्याबद्दल आपल्याला प्रती मिळते. ओळख आणि व्यावसायिक स्थिती, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कोण डॉक्टर उपचार करतंय, कोण नर्स देखभाल करतंय हे आपल्याला कळत नसतं, त्याचीसुद्धा ओळख व्हावी, व्यावसायिक स्थिती कळावी हे जाणून घेण्याचा सुद्धा आपल्याला हक्क आहे. माहिती पूर्ण संमतीचा हक्क, उपचार कसा करणार हे साध्या बोलीभाषेत रुग्णाला सांगितलं गेलं पाहिजे आणि माहितीपूर्ण संमती आपल्याला घेतलं गेलं पाहिजे. डिस्चार्ज असेल, रेफरल असेल, ट्रान्सफर असेल, याच्याबद्दल देखील वेळेवर डिस्चार्ज मिळाला पाहिजे. प्रक्रियात्मक कारणास्तव आपण हॉस्पिटलमध्ये पेशंटला रोखू शकत नाही, रोखलं न जाण्याचा देखील अधिकार आहे. रुग्णांवर सर्व डॉक्टरांनी विश्वास ठेवला पाहिजे. पूर्वग्रह दूषित मन न ठेवता माणुसकी नात्याने त्यांना वागणूक मिळाली पाहिजे, हा देखील रुग्णांना एक अधिकार आहे. रुग्णांप्रती सर्व डॉक्टरांनी सहानुभूती दाखवलीच पाहिजे. मानवी प्रतिष्ठा, अतिरिक्त उपचार हा त्याचा हक्क आहे, त्याला अतिरिक्त उपचार मिळालाच पाहिजे. सुरक्षित व दर्जेदार काळजी, तीव्र वेदना होत असेल आणि डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली नसेल तर आपण परवानगीशिवाय पेशंटला स्टेबल करण्याचा, स्थिरीकरण करण्याचा आपल्याला अधिकार आहे. डॉक्टर, कर्मचारी, इतर रुग्णांकडून हॉस्पिटलमध्ये शारीरिक, मानसिक, लैंगिक, शाब्दिक त्रास होत असेल त्याच्याकडे दुर्लक्ष व शोषण यापासून मुक्त राहण्याचा आपल्याला अधिकार असतो. उपचार कोणत्या पॅथीचा करायचा, उपचारात पर्याय निवडण्याचा हक्क, म्हणजे एखाद्या वेळेस कॅन्सर निघाला असेल त्याच्यात केमो करायचा का रेडिएशन करायचं का सर्जरी करायची, हा डॉक्टर ऑप्शन देतात, तो ऑप्शन निवडायचा अधिकार आपल्याला असतो. निवडण्यासोबतच हृदयविकार असेल, अँजिओग्राफी करायची का बायपास करायचा, कधी कधी ट्रिपल वेसल असतो, काही वेळेस 4 वेसल डिसीज असतो. आताच मालू सर म्हटले मला 4 ब्लॉकेज होते, मात्र मी 4 स्टेंट टाकले, हा त्यांचा अधिकार आहे. पण एखाद्या डॉक्टरांनी सांगितलं असतं की तू बायपासच कर, तर त्यांना करणं आणि निवडीचा अधिकार त्यांना मिळाला, त्यामुळे त्यांनी ऐकलं जावं आणि दाद मागणे म्हणजे आपल्या आपल्या काही तक्रारी असेल हॉस्पिटलबद्दल, डॉक्टर हे ऐकलं जाणं आणि त्याच्याबद्दल दाद मागणं हा आपल्याला अधिकार आहे. प्रामाणिक अभिप्राय देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आणि जर तक्रार आपण जर केली तक्रार, त्याचं निवारण करण्याचा, त्याचा व्यवस्थापन करण्याचा हॉस्पिटलला अधिकार आहे आणि ते होत नसेल तर आपण ग्राहक कोर्टामध्ये जाऊन तो न्याय मागू शकतो. रुग्णावर जर संशोधन होत असेल तर ICMR Indian council असतं आमचं, त्याच्यात ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार त्याला सांगितलं पाहिजे, बाबांनो तुमच्यावर संशोधन होणार आहे आणि त्यानुसार तुमची प्रक्रिया फॉलो केली गेली पाहिजे. प्रिस्क्रिप्शन लिहून देताना डॉक्टरांचं नाव, डिग्री, फॅकल्टी, शिक्का, रजिस्ट्रेशन नंबर, मोबाईल नंबर लिहिणं बंधनकारक आहे. औषधाचं नाव कॅपिटल लेटरमध्ये असणं, गुणधर्माचं जनरिक मेडिसिन किंवा आपण त्याला सबस्टिट्यूट लिहिलं पाहिजे. एखादी बाटली गोळी लिहून दिली असेल आणि त्याचं सबस्टिट्यूट दिलं गेलं पाहिजे. त्यासोबत आणि खाजगी दवाखाने आणि सरकारी दवाखान्यात रुग्ण हक्क सनद लावलीच गेली पाहिजे. बॉम्बे नर्सिंग ॲक्ट रजिस्ट्रेशन, डॉक्टरांचं रजिस्ट्रेशन, दरपत्रक आणि डॉक्टरांचा आता नवीन आलेला QR code, bogus doctor शोध मोहीममध्ये प्रत्येक डॉक्टरांनी आपल्या दवाखान्यात डॉक्टरांचा QR code आलेला आहे. आता तो QR code आपण जर बघितला की हा डॉक्टर जर बोगस असेल त्याच्याकडे QR code मिळणं शक्यच नाही. अशा 5 बाबी डॉक्टरांनी आपल्या प्रथम दर्शनी भागात लावणं बंधनकारक झाले. झाले हक्क, आपण लोकशाहीत जगतो, आपल्याला जसे आपल्याला प्रत्येकाला हक्क आहे तसे कर्तव्याची पण आपल्याला त्याची जाणीव करून द्यावी लागेल. डॉक्टर व कर्मचाऱ्यांप्रती रुग्णांनी नेहमीच आदर, प्रेमाने वागणं, सौजन्याने वागणं, सकारात्मक राहणं आणि सुसंवाद साधणं ही काळाची गरज आहे. भेटीचे वेळापत्रक पाळणं, समजा आपण अपॉइंटमेंट घेतली असेल आणि ती रद्द करायची असेल तर तसं हॉस्पिटलला डॉक्टरांना लगेच कळवायचं की डॉक्टर माझं आज काही जमणार नाही, प्लीज तेवढी माझी अपॉइंटमेंट कॅन्सल करून घ्या. खोटे बिल मागणं, खोटे प्रमाणपत्र मागणं, बेकायदेशीर मार्गानं काही जबरदस्तीने काही गोष्टी करणं हे चुकीचं आहे. डॉक्टरांना किंवा युनिट प्रभारी सिस्टरांना कळवल्याशिवाय डॉक्टरांनी रुग्णाने रुग्णालय सोडू नये. रुग्णालयाच्या वैद्यकीय स्थितीबद्दल जसा त्रास, पूर्वीचा आजार, नेहमीचे आजार, औषधी असतील, इंजेक्शनची होणारी ॲलर्जी असेल, अशा असंख्य बाबी आपण डॉक्टरांना स्वतःहून सांगितलं पाहिजे. नाहीतर बऱ्याचदा आपल्याला एखाद्या बी कॉम्प्लेक्सची किंवा एखाद्या सल्फा मेट्रो या गोळ्यांची ॲलर्जी असते आणि आपण त्या सांगत नाही आणि डॉक्टरांकडनं ॲलर्जी घेतली की मग आपलाच परिणाम आपल्याला भोगावा लागतो. पण आपण जर सहकार्य केलं तर आपल्याला ती गोळ्यांची ॲलर्जी होणार नाही, इंजेक्शनची ॲलर्जी होणार नाही. त्यासोबत डॉक्टरांनी स्टाफने सांगितलेले पथ्य काटेकोर आपण पाळणं आपलं कर्तव्य समजावं. गोळ्या वेळेवर घेणं, पथ्य पाळणं आणि रुग्णालय प्रशासनाचे जे काही कायदे असतील, आचारसंहिता असेल त्यांचंही पालन करणं, त्यासोबत धूम्रपान न करणं, शस्त्र दवाखान्यात न वापरणं, ह्या काही गोष्टी. आणि रुग्ण आणि नातेवाईकांनी डॉक्टरांशी संवाद साधताना जर सविनय कायदेपालन केलं तर त्यासोबत आपला सुसंवाद साधला आणि सकारात्मक राहिलं तर आपलं अतिशय चांगलं काम होऊ शकतं. आणि आपल्या डोक्यात नेहमी ठेवलं पाहिजे, डॉक्टर आणि रुग्णालय त्यांचं ज्ञान असेल, त्यांची क्षमता असेल, अनुभव असेल, कौशल्य असेल, यांचा सर्वोत्तम वैद्यकीय सेवा ते प्रदान करत असतात. कोणालाही असं वाटत नाही की आपलं नाव खराब व्हावं. ते प्रत्येक डॉक्टर आपलं ज्ञान असेल, क्षमता असेल, अनुभव असेल, कौशल्यानुसार ट्रीटमेंट देत असतो. हे आपण कायम स्मरणात ठेवावं. आपण हक्क आणि कर्तव्याबद्दल नेहमी जागरूक राहिलं पाहिजे. तपासणीचे रिपोर्ट असतील, डिस्चार्ज कार्ड असेल, ते आपण जपून ठेवलं पाहिजे. औषध वेळेवर घेतलं पाहिजे. आहाराचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. फॉलोअपला नियमित गेलं पाहिजे. नाहीतर तुम्हाला डायबिटीज, बीपी लागला आहे आणि तुम्ही 2-2 वर्ष डॉक्टरांकडे जात नसाल तर हे चुकीचं काम आहे. नियमित फॉलोअप घेणं हेही आपलं कर्तव्य आहे. त्या कला जी आहे जाहिरात, याच्या भुलभलैयात बोगस डॉक्टरांकडे, गोंधू डॉक्टरांकडे, काहीतरी जाहिरातवाल्या डॉक्टरांकडे, काही जाहिरातवाल्या गोळीकडे अट्रॅक्ट होतो. ते असं कृपया करू नका. आपण सजग आहात, जागरूक आहात, तर जाहिरातीच्या भुलभुलैयामध्ये अडकू नका. या डॉक्टरांचं स्वस्थस्थ स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार रक्षणम, तर रुग्ण बनूच नये याच्यासाठी आपण स्वस्थ व्यक्ती, स्वस्थ समाज कसा राहील यासाठी आमचा कटाक्ष असतो किंवा आमचं हे आद्य कर्तव्य असतं. जर तुम्हाला थोडा वेळ असेल तर मी अगदी ओघात सांगतो की आरोग्याच्या हेल्थमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं योग्य आहार. मी तर नेहमी सांगतो, आपला आहार हेच आपलं औषध समजावं. आपण नेहमी जर योग्य आहार घेतला तर ते आपले निरोगी आयुष्य प्रदान करताना अयोग्य आहार नेहमी आपल्याला किंवा Indian Medical Council, IMC, Maharashtra Council of MMC, G Maharashtra council आहे त्याच्याकडे MMC असेल किंवा IMC आणि ग्राहक कोर्ट याच्याकडे आपण तक्रार करू शकतो. हे करत असताना आता एक समारोपीय संदेशात सांगतो की ग्राहक असलेला रुग्ण, महाग झालेली आणि सर्वांच्या खिशाला न परवडणारी वैद्यकीय सेवा, वैद्यकीय सेवेतलं हरपत चाललेलं नैतिकता, इथिक्स प्रिन्सिपल आणि ह्या झाल्या डॉक्टरांच्या बाजू, ग्राहक असलेला रुग्ण, महाग होत चाललेली रुग्णसेवा आणि सेवेतील होत चाललेली नाही हरपत चाललेली नैतिकता म्हणजे जे आपले मेडिकल इथिक्स लोप पावत आणि रुग्णांच्याही डॉक्टरांकडून अवास्तव असलेल्या अपेक्षा, कशाही न मिळणारं असं समाधान. आम्ही असंख्य रुग्ण बघतो की त्यांना काही ट्रीटमेंट दिली, सुपर कन्सल्टंटकडे जाऊन आल्यानंतर सुद्धा त्यांचं समाधान होत नाही आणि शेवटी फॅमिली डॉक्टरांकडे येतात. फॅमिली डॉक्टर सांगतो, काका काही घाबरू नका, तुमचे सगळे रिपोर्ट चांगले आहेत, तुम्ही आनंदी राहा, टेन्शन घेऊ नका. आणि एखादी अर्धी झोपेची गोळी दिली तरी काका चांगले होतात, मल्टीव्हिटॅमिनची गोळी. असं न होणारं समाधान, समाधानी प्रवृत्ती आपण सात्विकतेचा अभाव. आजकाल लोक, पूर्वीचे लोक आपण बघतो खूप सात्विक होते, आता बरेचशा लोकांमध्ये राजसी तामसी गुण खूपच वाढत आहेत, कारण की ते सात्विकतेचा अभाव आपल्याला दिसत आहे. आणि डॉक्टर म्हणून डॉक्टर हाही एक माणूस आहे, त्यांनाही काही मर्यादा आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि मानवी मर्यादा लक्षात घेऊन आपण जीवन जगलं पाहिजे. सर्वे संतु निरामया असं म्हणतो, थांबतो. राज्याचे अध्यक्ष लाड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.